संक्रांत जवळ आली की आपण तिळाचे वेगवेगळे पदार्थ तयार करत असतो. त्याच्यातलाच हा एक प्रकार तीळ पापडी. बघा, अगदी पातळ आणि खुसखुशीत तीळ पापडी तयार झालेली आहे. आणि ही तीळ पापडी आपण गुळापासून नाही तर आज साखरेपासून तयार केलेली आहे. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. सर्वप्रथम तीळ पापडी बनवण्याकरिता आपण इथे तीळ आणि साखरेचं वाटी प्रमाण बघून घेऊया. एक वाटी तीळ, एक वाटी तिळेसाठी आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. इथे मी ही गावरान तीळ घेतलेली आहे, जे की स्वच्छ निवडून चाळणीनं गाळून घ्यायचे आहेत, म्हणजे जे माती वगैरे असतील ती निघून जातील. तुम्ही याच्याऐवजी पांढरी जी पॉलिशी तीळ असते ती देखील वापरू शकता. तीळ पापडी करण्याआधी आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे, म्हणजे की पोळपाट आणि लाटणाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. याच्याने आपण जेव्हा तीळ पापडी लाटतो तेव्हा ती चिटकत नाही आणि आपल्याला ही तयारी आधीच करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी इथे आपण तीळ भाजून घेऊया. तीळ भाजताना आपल्याला चम्मचच्या मदतीने सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे तीळ भाजली जास्त तर त्याचा कडूपणा लागू शकतो. आपण जेव्हा तीळ भाजत असतो त्यावेळी आपल्याला कढई एकदम जाड बुडाची, त्याचसोबत गॅस अगदी मंद करून आपल्याला तीळ भाजायचे आहे, म्हणजे तीळ आपल्याला सगळीकडनं खरपूस भाजता येते आणि कडू पण लागत नाही. आता तुम्ही बघा, आपली तीळ छान तडतडायला लागली की आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायचे आहे. आता पुन्हा एकदा सेम कढई गॅसवरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आज आपण साखरेपासून पाक बनवणार आहोत. त्याकरिता साखर खाली लागू नये म्हणून आपल्याला आधीच थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि साखरसुद्धा अगदी मंद आचेवर आपल्याला सारखं हलवत मिक्स करत राहायचं आहे. आपण जेव्हा साखरेपासून पाक बनवत असतो त्यावेळी आपल्याला चम्मच अजिबात सोडायचा नाही, कंटिन्यू आपल्याला चम्मच हलवत राहायचा आहे किंवा आपण 1 मिनिट जरी चम्मच सोडला तर आपली साखर जळू शकते, त्यामुळे चिक्कीला कडूपणा येऊ शकतो. आता बघू शकता तुम्ही, आपली साखर हळूहळू विरघळायला सुरुवात झालेली आहे. तिळाची चिक्की करण्यासाठी आपण पाक करत आहोत म्हणजे एक तारी दोन तारी असा पाक करून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला साखरेचा कॅरेमल करून घ्यायचा आहे. आता बघा, आपली हलकीशी साखर विरघळत आलेली आहे आणि आपला पाक तयार होत आलेला आहे. तुम्ही ही प्रोसेस करताना थोडंसं पाणी देखील घालून घेऊ शकता. आपण याच्यात आता 1 चम्मच बारीक वाटून घेतलेली इलायची पावडर पण घालून घेऊया. इलायची पावडर घातल्याने चिक्कीला चव चांगली येते. आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण याच्यात सगळे तीळ घालून घेऊया.
पाकात तीळ घातल्यानंतर आपल्याला हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जी ही प्रोसेस करतो ती गरम असतानाच केल्याने तीळ पापडी छान लाटली जाते आणि अगदी कुरकुरीत पातळ तयार होते. याच्यात तीळ आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे आणि लगेच आपण गॅस पण बंद करून घेऊया. सगळं मिक्स करून झाल्यानंतर याच्यात मी थोडंसं जायफळ घातलेलं आहे. जायफळनीसुद्धा आपली चिक्की चवीला चांगली लागते. आता लगेच आपण हे मिश्रण सगळं पोळपाटावरती काढून घेऊया. आता इथून पुढे आपल्याला लवकर लवकर सगळी प्रोसेस करायची आहे. आता पटकन आपण हे मिश्रण पोळपाटावरती काढून घेऊया. त्यामुळे ही प्रोसेस करताना घाई होऊ नये म्हणून आपण लाटण आणि पोळपाटाला आधीच तूप लावून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच शक्य होईल तितकी आपल्याला ही चिक्की एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. चिक्की थंड झाल्यानंतर लाटायला खूप त्रास होतो, त्यामुळे मिश्रण ज्यावेळी गरम असतो त्याचवेळी आपल्याला जितकी शक्य होईल तितकी चिक्की पातळ लाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर याच्या वड्या पाडून घ्यायच्या असेल तर तुम्ही आत्ताच कापून घ्या, म्हणजे नंतर कापताना चिक्की कडक होते, त्यामुळे वड्या पडणार नाही. तुम्हाला जर मदतीला कोणी असेल तर तुम्ही याचे छोटे छोटे पापडसारखी देखील चिक्की बनवून घेऊ शकता. म्हणजे एक चम्मचभर मिश्रण घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे बटर पेपरवर तूप लावून ह्याचे तुम्ही पापड लाटून घेऊ शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला थोडं वेळ थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला काढून दाखवते. आपली चिक्की अगदी चम्मच चाकू काही न वापरता सोप्या पद्धतीने निघालेली आहे आणि अगदी कुरकुरीत पातळ चिक्की बनून तयार झालेली आहे. आपली चिक्की किती क्रिस्पी झालेली आहे बघा, तुम्हाला तोडून दाखवते. तुम्हाला ज्या आकारात आवडतं त्या आकारात तोडून घेऊ शकता. कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण चिक्की बनवलेली आहे आणि आपल्या घरी असलेल्या साहित्यात ही चिक्की बनवून तयार होते. आणि तुम्हाला तोडून दाखवते आपली चिक्की किती क्रिस्पी झालेली आहे. मी ज्या पद्धतीने तोडत आहे त्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की आपली चिक्की किती कुरकुरीत पातळ तयार झालेली आहे. अगदी छोटासा जरी तुकडा घेतला तरी तो अगदी सहज तुटतोय, म्हणजे आपली चिक्की अगदी कुरकुरीत तयार झालेली आहे. या संक्रांतीला तुम्हीसुद्धा ही तीळ पापडी किंवा तिळाची चिक्की नक्की घरी बनवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.